आषाढी वारीनिमित्त या ठिकाणी पंढरपुरामध्ये आता वारकरी अधिवेशन या ठिकाणी संपन्न झालं. महंत रामगिरी महाराज माझ्यासोबत आहे. महाराज, अनेक मुद्दे वारकऱ्यांनी उपस्थित केलेत, अनेक समस्या आहेत. दिंडीमध्ये अर्बन नक्षलवादचे विचारधारेचे काही नास्तिक लोकसुद्धा घुसले होते आणि काही अनेक अशा हिंदू विरोधी गतिविधी यांना बढावा देणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या सुद्धा सक्रिय आहेत. कसं बघतायत?
आता ह्या वारकरी संप्रदाय हा जो आहे हे पांडुरंगाचा भक्त भगवंताचं भजन करीत चालतात आणि वारीमध्ये परमार्थ हाच मूळ उद्देश आहे. आणि मग परमार्थ करणाऱ्यामध्ये काही अज्ञानी लोक असतात, त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न हे जे लोक करतात हे चुकीचं आहे, ते होऊ नये आणि म्हणून त्याकरता सर्व वारकरी संप्रदायाने एकत्रित यावं आणि त्याकरता हे आपले प्रयत्न आहेत. आणि धर्मामध्ये धर्माचं कार्य करीत असताना ज्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर व्हाव्या अशा प्रकारची सरकारला मागणी वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी केली जात आहे.
आज किती अशा मागण्या ज्या आहेत त्या तुम्ही या अधिवेशनामध्ये ठेवल्यात, अनेक मुद्द्यांवर चर्चा झाल्यात, आपण सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन केलंय. कोणत्या प्रमुख मागण्या आहेत ज्या सरकार दरबारी आपण मांडल्या?
हे प्रमुख मागण्या म्हणजे ह्या आहेत की प्रत्येकाला आपापल्या धर्माचं पालन करण्याचा अधिकार आहे, परंतु दुसऱ्या धर्माबद्दल चुकीचं वक्तव्य करून आणि धर्मपरिवर्तन करणं अशा काही गोष्टी घडतात, लव जिहादसारखे प्रकार घडतात किंवा गोहत्यासारखे प्रकार घडतात. तर हे जे आजही ह्या गोष्टी घडतात याच्यावर आळा बसला पाहिजे आणि त्याकरता सरकारने प्रयत्न केले पाहिजे.
आपण मार्गदर्शनात सांगितलं की सरकारच्या ताब्यामध्ये जे मंदिर आहे त्यामधला जो पैसा आहे तो कुठेतरी सत्कर्मालाच लागावा संप्रदायाच्या, परंतु तो दुसरीकडे काही मदरशांना सुद्धा त्याच्यातनं डोनेशन दिल्या जात आहे.
बरोबर.
कसं नेमकं काय?
नाही, एक तर धर्माकरता जो पैसा लोकांनी दिलेला आहे तो त्या उद्देशाने दिलेला आहे आणि विकास कामं करण्याकरता सरकारकडे पैसा आहेच आणि म्हणून इतर विकास कामापेक्षा त्या ठिकाणी धार्मिक विकास होण्याकरता त्या पैशाचा उपयोग झाला पाहिजे किंवा जे जे धर्मस्थल आहेत की जे आर्थिक कमजोर आहेत त्यांना मदत केली गेली पाहिजे, हा आपल्या त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
निश्चितच मदत केली गेली पाहिजे, परंतु महाराज जे आता जे काही गोरक्षा असतील किंवा काही हिंदू मुली असतील त्यांना सॉफ्ट टार्गेट करण्याचा प्रयत्न सध्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात चाललाय. पांडुरंगाच्या आज आषाढी एकादशी निमित्त नेमकं काय पांडुरंग?
हे अशा असे जे प्रकार घडतात तर ते प्रकार उघडकीलाही येतात कधी कधी, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. तर काही अधिकारी जर याकडे दुर्लक्ष करीत असतील तर अशा अधिकाऱ्यांना सुद्धा त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
निश्चितच भारतानंद सरस्वती जे आहेत महाराज, तुम्ही पालघर सारख्या संवेदनशील क्षेत्रामध्ये काम करतात जिथे साधू हत्याकांड झालं होतं, परंतु या वारकरी संप्रदायाला शस्त्र आणि माळ आणि भाला आणि वारी.
बिलकुल मी धर्मांतरण जी समस्या आहे पालघरसारख्या ठिकाणी आदिवासी बांधव ते आमचे हिंदूच आहेत, पण काही जे षडयंत्रकारी विदेशी जे काही शिकारी आहेत, काही वि षडयंत्र होतात आणि गरीब लोकांना फसवतात, ते वारीपर्यंत असं षडयंत्र आलेलं आहे. आमचा सनातन धर्म वेगवेगळ्या जातीपातीत समाजात विखुरलेला आहे, पण गरीब लोकांना फसवण्याचं फार मोठं षडयंत्र आहे. म्हणून आज पूज्य रामगिरी महाराजांच्या अध्यक्षतेखाली एक भव्य ऐतिहासिक आज अधिवेशन पार पाडलं, जो आज या ठिकाणी संपन्न झालं. जवळजवळ सर्व आमचे कीर्तनकार, एक चांगले सर्व कीर्तनकार, कथाकार, वारकरी आणि सर्व साधू संत या ठिकाणी उपस्थित होते. मला वाटते आज ऐतिहासिक आणि या ठिकाणी वेगवेगळे धर्मांतरण कायदा झाला पाहिजे, लव जिहाद कायदा कायदा झाला पाहिजे, देशामध्ये समान नागरी संहिता झालं पाहिजे, गोचर भूमिमुक्त झाली पाहिजे. पूज्य बाबाजींच्या रामगिरी महाराजांच्या अध्यक्षतेखाली सर्व संतांनी, आम्ही सर्वांनी ठराव पास केला आहे. येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टी सरकार दरबारी मांडून धर्म सर्वात मोठं धर्मांतरण विरोधी कायदा झाला पाहिजे. आणि आपण जो सांगितला मुद्दा की वारीमध्ये नर्ब अर्बन नक्षलवादी वेगवेगळ्या नावाने समता, पर्यावरण, संविधान या दिंड्यांची काही आवश्यकता नाही. ती दिंडी मुळात नाहीच. दिंडीमध्ये टाळ, पकवाज, विना, तुळस असते. यांच्या गळ्यात माळा नाही, त्यांच्या यांच्या दिंडीमध्ये भगवे ध्वज नाहीत, गळ्यात टाळ नाही, याला दिंडी कशी म्हणू शकता? हे काल नेहमी आहेत आणि यांचा छुपा अजेंडा आमच्या गोर गरीब लोकांना, भोळ्या वारकऱ्यांना फसवण्यासाठी हा एक फार मोठं षडयंत्र आहे. आम्ही महाराष्ट्र सरकारलाही सांगू, भविष्यामध्ये असे जे काही षडयंत्रकारी वारीत घुसलेले आहेत, हे घुसखोर मुक्त वारी बनावी यासाठी सर्व साधू संतांनी ठराव पास केलेला आहे.
तुम्ही पुण्यामध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती अनेक वारकऱ्यांना सोबत घेऊन आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती, जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत मुख्यमंत्र्यांची घोषणा आम्ही सकारात्मक मानत नाही.
जी जी पूजनीय संतवीर बंडातात्या कराडकर, अजून बाकीचे सर्व आमचे कीर्तनकार होते. पुण्यामध्ये आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं, माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुक्तांना की आळंदीसारख्या ठिकाणी होणारा कत्तलखाना हा रद्द झाला, त्याला रद्द करा. पण आजपर्यंत पंढरपूरला वारी पोहोचली. आम्ही पंढरपूरच्या वारीच्या अगोदर पोहोचण्याच्या अगोदर सांगितलं होतं, पण आजही लेखी आदेश काढला नाही. मला वाटतं की हा मुख्यमंत्र्याच्या आदेशाचा सुद्धा अपमान आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा, आदेश देऊन सुद्धा जर आयुक्त तो लेखी जर पत्र काढत नसेल, हा कत्तलखाना रद्द करत नसेल, आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की आळंदीसारख्या पवित्र ठिकाणी आमचं स्वतःचं रक्त सांडेल पण गोमातेचं रक्त सांडू देणार नाही, तो कत्तलखाना आम्ही होऊ देणार नाही. पण आम्हाला भरोसा आहे की हे सरकार साधू संतांच्या विचारावर चालणार आहे आणि सर्वांच्या भावना तो मानल आणि येणार.
आता या तुमच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री सुद्धा जोडले गेले होते.
बिलकुल आम्ही धन्यवाद देतो की आदरणीय मुख्यमंत्री आमचे एकनाथराव शिंदेजी हे खूप आमच्या वारकऱ्यावरती प्रेम करणार आहेत आणि साधू संतांना मानणार आहेत, साधू संतांच्या विचारावर चालणार आहेत आणि त्यांनी शब्द दिला की आम्ही वारकऱ्यांच्या भावनेचा आदर करतो आणि येणाऱ्या काळात संतांच्या जे हा साधू संतांवरती खोटे आरोप केले जातात, षडयंत्र केले जातात, एफ I R केले जातात, तर एकनाथराव शिंदे यांनी सांगितलं की आम्ही साधू संतांसोबत आहोत. जर साधू संतांवर खोटे आरोप करत असेल, साधू संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, असं ठामपणे त्यांनी निक्षून विश्वास दाखवला.
जुने शास्त्री आहेत. खऱ्या अर्थाने या अधिवेशनाची सुरुवात ज्या वक्तेबाबांनी केली होती त्या वक्तेबाबांची गादी परंपरा तुम्ही पुढे चालवतायत. आजच्या अधिवेशनामध्ये काय नेमकं तुम्ही सांगितलं?
आजच्या अधिवेशनामध्ये मुख्य विषय होता की देशातली गोहत्या बंद व्हावी, कारण गावो विश्वस्य मातरा. जर यदाकदाचित मुसलमानाच्या लोकांमध्ये गोहत्या पाप आहे म्हटलं की जगात एकही गाय कापली नसती. ते हिंदूमध्ये त्या ठिकाणी गोमाता गाव गावो विश्वास्य मातरा हे आहे म्हणून गाय कापली जाते. दुसरी गोष्ट, आजच्या अधिवेशनामध्ये आमच्या संत सम्राट ज्ञानोबारायांच्या या माऊलीच्या सोहळ्यामध्ये जे घुसखोरी झाली त्या घुसखोरी बंद करायला पाहिजे. कारण जगामध्ये कुठल्याही मुस्लिम राष्ट्रामध्ये किंवा मुस्लिम मशिदामध्ये आपण हिंदू जाऊ शकत नाही, पण ते मुस्लिम आपल्या दिंडीमध्ये कशाला येतात, त्यांना प्रतिबंध करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट कशी आहे, मुसलमान हे काय आहे, फार आक्रमक जात आहे ती, त्यांना न्याय अन्याय त्यांना दया नावाचं त्यांच्या ठिकाणी नाही. ते स्वतःच्या मुलाचं मांससुद्धा खाऊ शकतात. ख्रिश्चन किंवा इस्लाम असू दे, स्वतःच्या मुलाचं मांस खाऊ शकतात. पण अशा लोकांना या गांधींनी सर्व धर्म समभावाचे शिक्षण गांधींनी दिलं. मुळातच गांधी हा मुसलमानापासून निर्माण झाला होता. त्याची आई वडील एका मुस्लिम भांडवलदारकडे होते. मग त्यावेळेला त्याच्या बापानं काहीतरी भ्रष्टाचार केला आणि तो पळून गेला. त्याची आई तिथं राहिली. गांधीचा जन्म झाला होता त्या मुस्लिमापासून त्याचा गांधीचा जन्म झाला. म्हणून हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणतो, टकल्या छापतो नाऱ्यात. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा.
अनेक अशा त्यांच्या मागण्या आहेत आणि अनेक अशा त्यांनी आक्रोश सुद्धा या ठिकाणी व्यक्त केला, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा या अधिवेशनामध्ये जोडल्या गेले होते फोनद्वारा, फोन लाईनद्वारा, परंतु अनेक ज्या मागण्या आहेत त्या वारकऱ्यांनी शासना दरबारी या ठिकाणी ठेवण्यात आले. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, पंढरपूर.